मलिन करण्याचा प्रयत्न करतोय चाललाय आणि एक कटकार असताना यामध्ये एक महाराष्ट्रातून हे शिजवलं जात आहे म्हणून चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्ध अभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कोपऱ्यात चाललेला आहे आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्रच्या काण्या कोपरेतेच वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल आणि मलीन करण्याचा प्रयत्न करतोय काल आणि एक कटकारस्थान यामध्ये एक महाराष्ट्रामध्ये फार मोठा बडा नेता आहे की त्याला ते त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे सिद्धवलं जातंय म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्ध अभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात चाललेला आहे आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कोपऱ्यात याच वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदारी असेल